नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. दारूच्या नशेत दुकानात घुसून तोडफोड, दोघांविरुद्ध अदखलपात्र गुन्हा दाखल. सावर्डे विद्यालयात कुष्ठरोग निर्मूलन जनजागृती व्याख्यान. महाड MIDC मध्ये मालभंगार भरलेल्या ट्रकला आग. खेड तालुक्यातील कळंबणी बुद्रुक गावडेवाडी येथे अंदाजित 40 लक्ष शासकीय निधीतून उभारण्यात येणाऱ्या साकवांचं भूमिपूजन संपन्न. आणि दापोली येथील रांगोळी प्रदर्शनाला गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांची भेट. आता पाहूया सविस्तर वृत्त. दापोली तालुक्यातील जालगाव चोरगेवाडी येथे दारूच्या नशेत दुकानात घुसून तोडफोड तसेच शिवीगाळ करत धमकावल्याची घटना घडली असून या प्रकरणी 2 जणांविरुद्ध दापोली पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ही घटना 5 नोव्हेंबर 2025 रोजी रात्री सुमारे 9च्या सुमारास घडली. या प्रकरणी केतम MK यांनी पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार आरोपी राहुल गोपीदास आणि त्यांचा साथीदार हे दोघेही दारूच्या नशेत तक्रारदार यांच्या दुकानात आले. त्यावेळी त्यांनी कोणत्याही कारणास्तव शिवीगाळ करत दुकानातील साहित्याची तोडफोड करून नुकसान केल्याचं तक्रारीत नमूद करण्यात आलंय. याच दरम्यान राहुल गोपीदास यांनी तक्रारदारास फोन करून अश्लील भाषा वापरत जीवितास धोका होईल अशा धमक्या दिल्याचंही समोर आलंय. या तक्रारीच्या आधारे दापोली पोलिसांनी अदखलपात्र गुन्हा दाखल केला आहे. यामधील आरोपी राहुल गोपीदास हा खेड शहरातील नामांकित क्वालिटी बेकर्सचे मालक असून नेमका हा वाद कशामुळे झाला याचा अधिक तपास खेड पोलीस करतायत. कुष्ठरोग अनुवंशिक नाही, तो कुणालाही होऊ शकतो. सर्व संसर्गिक रोगांपेक्षा कुष्ठरोग हा सर्वात कमी सांसर्गिक आहे. 98% जनसामान्यात नैसर्गिक रोगप्रतिकारशक्ती असल्याने हा रोग सहज होत नाही, परंतु लक्षणे ओळखून योग्य निदान आणि नियमित उपचार केल्यास कुष्ठरोग पूर्णपणे बरा होऊ शकतो, असं मत सावर्डे प्राथमिक आरोग्य केंद्राचे आरोग्य सहाय्यक आणि व्याख्याते प्रफुल्ल केळसकर यांनी व्यक्त केले. सह्याद्री शिक्षण संस्था आणि प्राथमिक आरोग्य केंद्र सावर्डे यांच्या संयुक्त विद्यमानं गोविंदराव निकम माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय सावर्डे येथे कुष्ठरोग निर्मूलन या विषयावर जनजागृती व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला प्राचार्य राजेंद्र वारे, उपप्राचार्य Vijay Chavan, community health officer Swati Salwar, तसेच शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्याख्यानादरम्यान प्रफुल्ल केळसकर यांनी कुष्ठरोगाची कारणं, लक्षणं, निदान आणि उपचार पद्धती यांची सविस्तर माहिती दिली. त्यांनी सांगितलं की लवकर निदान आणि नियमित उपचाराने कुष्ठरोगामुळे होणारी शारीरिक विकृती आणि विद्रुपता टाळता येते. समाजातील गैरसमज आणि भीती दूर करून जनजागृती घडवून आणणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. विद्यार्थ्यांनी सत्रादरम्यान उत्स्फूर्तपणे प्रश्न विचारले आणि आपले शंका निरसन केलं. व्याख्यात्यांनी अत्यंत सोप्या भाषेत उत्तरं देऊन विद्यार्थ्यांना कुष्ठरोगाविषयीचे गैरसमज दूर करण्यास मदत केली. कार्यक्रमाच्या प्रारंभी प्राचार्य राजेंद्र वारे यांनी प्रास्ताविकातून व्याख्यानाचा उद्देश स्पष्ट केला आणि कुष्ठरोग निर्मूलनासाठी समाजातील सर्व घटकांनी एकत्रित प्रयत्न करण्याचे आवाहन केले. या जनजागृती व्याख्यानामुळे विद्यार्थ्यांमध्ये आरोग्यविषयक जागरूकता निर्माण झाली आणि कुष्ठरोगमुक्त भारत या अभियानाला हातभार लागला. सायंकाळच्या सुमारास महाड MIDC मध्ये MH 48 AY 0932 या क्रमांकाच्या ट्रकला आग लागल्याची घटना समोर आली आहे. यावेळी महाड औद्योगिक वसाहत अग्निशमन दलाने कार्यतत्परता दाखवत घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली. यावेळी महाड MIDC परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. यामध्ये गाडीमधील सामानाचं नुकसान झालं. या टेम्पोमध्ये भंगार असल्याची माहिती समोर येते. या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसल्याने प्राथमिक माहिती समोर येते. खेड तालुक्यातील कळंबणी बुद्रुक गावडेवाडी येथे अंदाजित 40 लक्ष शासकीय निधीतून उभारण्यात येणाऱ्या साकवांचं भूमिपूजन गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या हस्ते संपन्न झालं. आपली बांधिलकी ही विकासाची, त्यानुसार कोकण विभागातील सर्व जिल्ह्यातील आवश्यक असलेल्या साकवांचं पुलामध्ये रूपांतरण करण्याची विशेष मागणी माननीय मुख्यमंत्री महोदय आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांच्याकडे केली होती. ही मागणी अवघ्या काही दिवसातच पूर्णत्वास येत असून आपण केलेल्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे पूल उभारण्यासाठी निधी मिळणार असल्याचं या प्रसंगी नामदार योगेशदादा कदम यांनी आवर्जून नमूद केलं. ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून वाडीतील रस्त्यापासून ते मुख्य रस्त्यापर्यंत सर्व कामे होतात, त्यामुळे या ग्रामविकास खात्यामार्फत ही कामं पूर्णत्वास नेण्याची हमी देखील या प्रसंगी कळंबणी ग्रामस्थांना दिली. या भूमिपूजन कार्यक्रमास शिवसेना जिल्हा प्रमुख शशिकांतजी चव्हाण, खेड तालुका प्रमुख सचिनजी धाडवे, माजी जिल्हा परिषद बांधकाम सभापती अण्णा कदम, कळंबणी गावचे सरपंच, सदस्य, शिवसेना पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दापोली नगरपंचायत येथे फ्रेंडशिप दापोली आयोजित रांगोळी प्रदर्शनाची महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांनी पाहणी केली. यावेळी नगराध्यक्ष सौकृपा घाग, माजी समाज कल्याण सभापती भगवान घाडगे, तालुका संघटक प्रकाश कालेकर, माजी नगराध्यक्ष राजेंद्र पेटकर, जिल्हा नियोजन समितीचे माजी सदस्य निलेश शेठ, शहर प्रमुख पप्पू रेळेकर, नगरसेविका प्रीती शिर्के, खेरडी उपविभाग प्रमुख महेश कदम, उद्योजक शशांक घाग, उपशहर प्रमुख प्रीतम शिंदे, शाखा प्रमुख सुयोग घाग, शिवसेनेचे पदाधिकारी आणि फ्रेंडशिप दापोली या सामाजिक संस्थेचे सदस्य उपस्थित होते. यावेळी नामदार योगेशदादा कदम यांची शकुनदेव महाकाळी यांनी साकारलेली रांगोळीची प्रतिमा संस्थेच्या वतीने नामदार योगेशदादा कदम यांना देण्यात आली. तसेच यावेळी नामदार योगेशदादा कदम यांनी फ्रेंडशिप दापोली या संस्थेने राबवलेल्या अनोख्या रांगोळी प्रदर्शनास आपला अभिप्राय देखील नोंदवला. खेड शहरातील बज़्म ए इमदादिया संचलित MIA KG and primary व MIB girls high school and junior कॉलेजच्या शाळा व्यवस्थापन, पालक, शिक्षक आणि सखी सावित्री इत्यादी विविध समित्यांची सभा शनिवार दिनांक 8 नोव्हेंबर 2025 रोजी AE Kalsekar कॅम्पसमध्ये माननीय संस्थाध्यक्ष ARD खतीब यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी खेडच्या पोलीस उपनिरीक्षका वंदना कनुजा मॅडम, डोंगरे मॅडम, अब्दुल कादिर नाडकर, मुश्ताक मुकादम, मुख्याध्यापिका रुबीना कडवईकर तसेच सर्व सदस्य उपस्थित होते. मेराज तन्वीर रावळच्या कुराण पठणाने सभेची सुरुवात करण्यात आली. त्याप्रसंगी शाळेच्या ध्येय धोरणे, सायबर क्राईम आणि विद्यार्थिनी विकासावर सखोल चर्चा करून पालकांना आपल्या पाल्याच्या प्रगतीबाबतचे अभिलेख प्रदान करण्यात आले. आभार प्रदर्शनाने समारोप करण्यात आला. सूत्रसंचालन स्नेहल खेडेकर मॅडम यांनी केलं. खेड तालुक्यातील फुरुस येथील आयुष्यमान आरोग्य मंदिर रुग्णालयाला सौ श्रेयाताई योगेश कदम यांनी भेट दिली. यावेळी रुग्णालयाची पाहणी करून तेथील महिला परिचारिका आणि इतर महिला कर्मचाऱ्यांशी संवाद साधला. या दरम्यान रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी त्यांचं स्वागत केलं. दापोली तालुक्यातील वडाचाकोण येथील श्रीदेव महापुरुष मंडळामार्फत सालाबादप्रमाणे त्रिपुरारी पौर्णिमा विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यंदा या मंडळाने जालगाव ब्राह्मणवाडी गावचे ग्रामदैवत असलेल्या श्री भैरीनाथ मंदिराची प्रतिकृती अगदी हुबेहूब साकारली आहे. आज तिथे माननीय नामदार योगेशदादा कदम यांनी भेट देऊन दर्शन घेतलं. दरवर्षी दापोलीकरांना वडाचाकोण येथील देखावा पाहण्याची उत्सुकता असते. अतिशय सुंदर आणि आकर्षक देखावा इथे उभा केला जातो. यावर्षी देखील अतिशय बारकाईने देखावा साकारला होता. त्यासाठी मंडळाचे आणि प्रतिकृती साकारणाऱ्या कलाकारांचं त्यांनी अभिनंदन केलं. दापोली नगरपंचायतीच्या 2 निवडणुका मी जवळून पाहिल्या आहेत. आमदार असताना विकास कामं केली आहेत. आता राज्यमंत्री असताना जास्तीत जास्त विकास कामं करण्यासाठी कटिबद्ध असल्याचं यावेळी त्यांनी नमूद केलं. सभागृहातील व्यायामशाळेची ग्रामस्थांनी मागणी केली आहे. त्यानुसार तरुणांना अपेक्षित अशी व्यायामशाळा उभारून देण्याची ग्वाही याप्रसंगी दिली. यावेळी श्रीदेव महापुरुष मंडळाचे अध्यक्ष विलासजी शिगवण, दापोलीच्या नगराध्यक्षा सौ कृपाताई घाग, शिवसेना दापोली शहर प्रमुख पप्पूजी रेळेकर, तालुका संघटक प्रकाशजी कालेकर, माजी जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती भगवानजी घाडगे, उपाध्यक्ष प्रदीपजी रेमजे, उपाध्यक्ष दिलीपजी पुळेकर आदी मान्यवर आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चिपळूण तालुक्यातील 72 गाव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख जितेंद्र चव्हाण यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. पक्षविरोधी कारवाया केल्याचा ठपका ठेवत ही कारवाई झाल्याची अधिकृत माहिती पक्षातून देण्यात आली आहे. जितेंद्र चव्हाण हे शिवसेना नेते आणि आमदार भास्कर जाधव यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जातात. त्यांच्या पत्नी अनुजा चव्हाण या चिपळूण पंचायत समितीच्या सभापती राहिल्या असून स्वतः जितेंद्र चव्हाण हेही यापूर्वी सदस्य म्हणून कार्यरत होते. त्यामुळे त्यांच्या अचानक झालेल्या हकालपट्टीमुळे स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचं वातावरण निर्माण झालंय. पक्षाने पक्षविरोधी कारवाया केल्याचं कारण सांगितलं असलं तरी नेमक्या कोणत्या कृतीमुळे ही कारवाई झाली हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. त्यामुळे विविध तर्कवितर्कांना ऊत आलाय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.